पाकिस्तानी हल्ल्यात कोणकोणती शहरं लक्ष्य करण्यात आली होती आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, त्याचबरोबर जालंधर, लुधियाना, उधमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, पालोदी, उत्तरलाई आणि भुज. तर भारताची डिफेन्स सिस्टीम या शहरांवर पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र ज्या भारतीय डिफेन्स सिस्टीम S-400 Sudarshan या डिफेन्स सिस्टीमनं हा हल्ला परतावून लावला किंवा हा हल्ला निकामी केला, ती सिस्टीम नेमकी कशी आहे आपण ती सुद्धा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. S-400 Sudarshan ही भारताची एअर डिफेन्स सिस्टीम आहे. भारतानं रशियाकडून ही सिस्टीम विकत घेतली आहे. याच सिस्टीममुळे operation sindoor यशस्वी झालेला आहे. या सिस्टीममुळे शत्रूची ड्रोन आणि क्षेपणास्त्र हवेत उद्ध्वस्त करण्यात भारताला यश आलं. 15 शहरांची सुरक्षा याच S-400 Sudarshan या सिस्टीममुळे शक्य झाली. तर या दोन्ही सिस्टीम्स आहेत, S-400 भारताची आणि पाकिस्तानची HQ-9. या सिस्टीममध्ये नेमका फरक काय तो सुद्धा आपण जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारत S-400 ही रशियन बनावटीची आहे, तर पाकिस्तानची HQ-9 ही चीनी बनावटीची यंत्रणा आहे, एअर डिफेन्स सिस्टीम आहे. 2007 पासून ही सिस्टीम भारताकडे आहे, तर पाकिस्ताननं 2001 पासून HQ-9 या एअर डिफेन्स सिस्टीमचा वापर सुरू केला, जी चीनी बनावटीची आहे. जगातली सर्वात अत्याधुनिक एअर डिफेन्स सिस्टीम म्हणून S-400 Sudarshan या सिस्टीमची ओळख आहे. तर HQ-9 पाकिस्तानची एअर सिस्टीम आधुनिक नाही आहे. रेंज किती आहे तर 40 किलोमीटर, 120 किलोमीटर, 200 ते 250 किलोमीटर आणि 400 किलोमीटर वेगवेगळ्या टप्प्यात ही S-400 काम करते. तर पाकिस्तानच्या HQ-9 या सिस्टीमच्या 3 रेंज आहेत, 120 किलोमीटर, 200 किलोमीटर आणि 250 ते 300 किलोमीटर, म्हणजे जवळपास 100 किलोमीटर अधिक क्षमता भारताच्या सिस्टीमची आहे. S-400 ही या सिस्टीमची उड्डाण क्षमता 20 किलोमीटर, 30 किलोमीटर आणि 60 किलोमीटर इतकी आहे. तर HQ-9ची उड्डाण क्षमता ही 12 किलोमीटर, 41 किलोमीटर आणि 50 किलोमीटर, म्हणजे हवेत उंच जाण्याची ही क्षमता आहे. 24 किलो आणि 180 किलो वजनाची हत्यारं किंवा क्षेपणास्त्रांचा मारा या सिस्टीममधून केला जाऊ शकतो. S-400 बाबत बोलतोय मी, तर HQ मधून 180 किलो वजनाच्या हत्यारांचा किंवा क्षेपणास्त्राचा मारा केला जाऊ शकतो. शत्रूची 80 क्षेपणास्त्र एकाच वेळेस उद्ध्वस्त केली जाऊ शकतात S-400द्वारे. तर HQ-9 पाकिस्तानची माहिती उपलब्ध नाही आहे की त्याची क्षमता किती क्षेपणास्त्र हवेत नष्ट करण्याची आहे त्याबाबत.
एका टार्गेटच्या मागे 2 मिसाईल फायर केली जाऊ शकतात S-400च्या माध्यमातून. विमान, रडार, एरोप्लेन, फायटर प्लेन, त्याचबरोबर बॅलिस्टिक मिसाईल यांना लक्ष्य केलं जाऊ शकतं. तर HQ-9 याबाबतची माहिती उपलब्ध नाही आहे. तर कशा पद्धतीनं S-400 आणि पाकिस्तानची HQ-9 या दोन सिस्टीममधला फरक आहे तो आपण या निमित्तानं जाणून घेतला.